सोलापूर शहरात महिलांच्या गळ्यातील सोनं ओढून पळ काढणाऱ्या एका शातीर चोरट्यांच्या टोळीला फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 5,96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही टोळी बीड जिल्ह्यातील असून टोळीतील सर्व आरोपी सोलापुरातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत चोरीच्या अनेक गुन्ह्यांमध्ये गुंतलेले आहेत. हे आरोपी रस्त्यावर चालणाऱ्या महिलांना लक्ष्य करत त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी अचानक हिसकावून पळ काढत असत. फौजदार चावडी पोलिसांनी या आरोपींना अटक केल्यानंतर केलेल्या चौकशीत तब्बल 5 वेगवेगळ्या चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. या कारवाईमुळे शहरातील महिलांमध्ये निर्माण झालेली भीती काही प्रमाणात दूर झाली आहे. पोलीस अधिक तपास करत असून आणखी काही गुन्ह्यांचा खुलासा होण्याची शक्यता आहे.
मागील महिन्याभरात सोलापूर कमिशनरेटमध्ये साधारण 5 चेन स्नॅचिंग झालेल्या होत्या. यामध्ये प्रामुख्याने 2 फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक जेल रोड, एक सदर बाजार आणि एक विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे झालेली होती. या सगळ्या एकाच गँगनी केल्या असल्याचे तपासामध्ये लिंक्स जुळल्या गेल्या आणि फौजदार चावडीच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेत असताना यामध्ये एक बीडची टोळी असल्याचं निष्पन्न झालं आणि यांना शिताफीने या टीमने अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पाचही गुन्ह्यातला एकूण 5,96,000चा मुद्देमाल, चेन स्नॅचिंगमधला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला.
India news TV 24 bureau report, Solapur.